9 जुलैला होणार शहाद्यात जन आंदोलन. शहादा शहरातील मुख्य लोणखेडा चार रस्ता, मलोणी ते मिशन बंगला रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेची त्वरित दुरुस्ती करा, अभिजित पाटील. शहादा लोणखेडा चार रस्ता, मलोणी ते मिशन बंगला या रस्त्याची पूर्णतः चाळण झाली आहे. रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली 9 जुलैला सर्वपक्षीय जन आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलन मागे घेण्यात यावे यासाठी शुक्रवारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता सर्वपक्षीय आंदोलकांची भेट घेऊन पत्र देण्यास आले. परंतु आंदोलनकर्त्यांनी पत्र घेण्यास नकार देत आंदोलनावर ठाम आहोत असे सांगत 9 तारखेला रस्त्यासाठी ढोलताशांच्या गजरात आंदोलन होणार म्हणजे होणार ही ठाम भूमिका घेतली. तोपर्यंत MSIDC व सार्वजनिक बांधकाम विभागाचे सक्षम अधिकारी लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे होणार नाही. प्रसंगी रास्ता रोको करून जेल भरो आंदोलन करावे लागेल तरी सर्वसामान्य नागरिकांसाठी करू असा गंभीर इशारा आंदोलनकर्त्यांनी प्रशासनास दिला आहे. यावेळी शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, शिवसेनेचे उबाठा गटाचे अरुण चौधरी, माजी उपनगराध्यक्ष जहीरभाई शेख, अनिल कुवर, लोटन धोबी, मनलेश जयस्वाल, सागर चौधरी, डॉक्टर सुरेश नाईक, हिरालाल अहिरे, शांतीलाल साळे, जितू मोरे, सुरेश चव्हाण यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
लड़ेंगे, जीतेंगे, अरे लड़ेंगे, जीतेंगे, अरे जो की टक्कर में.
पूर्ण केला का?
पावसानंतर आपण त्याला डांबरी पण बोलतो, पण आपण एस्टिमेट पण सादर केलेले आहोत.
नाही, मग तुम्ही तसं स्वरूपात आला, आमचं आंदोलन राहील ना, त्या दिवशी तुम्ही तसं लेखी स्वरूपात आहे ना मला त्यांनी पावसाळा संपल्यानंतर तुमच्या आंदोलनाची ऐकून घ्या सर.
जोपर्यंत
पावसाळा
सादर केलेला आहे, पण मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये असं काही सांगितलं का तुम्हाला?
असं दोन पत्र गेले त्यांचे. मंजुरीचं पत्र आपल्याला येतं, त्याच्या आधी नावं येतात.
आलंय का वाल्यांना? काहीच झालं नाही. आम्ही तुमच्या डिपार्टमेंटकडे वेळोवेळी सांगत होतो की याची जबाबदारी कोण घेत होतं, तर तुमचे डिपार्टमेंट सांगायचे की MSIDC कडे आहे आणि MSIDC सांगायचं की PWD कडे आहे. आता आम्ही जेव्हा डिक्लेअर केलं 9 तारखेला आंदोलन आहे, मग तुम्ही 24 तास कसं काय खडे मोजले गेले? मग ती जबाबदारी PWD कसं काय अचानक घेऊन घेतली? आणि आता तुम्ही सांगताय की ही रिस्पॉन्सिबिलिटी PWD घेणार, म्हणजे आम्हाला MSIDC रस्त्यात जायची गरज नाही. खड्डे पडले नाही झालं, तुम्ही आम्हाला टाइम बाउंड कार्यक्रम नाही दिला किंवा दिला तर आम्ही तेवढा वेळ तुम्हाला देऊन नाही तर परत आंदोलन करू तुमच्याकडे.
बरोबर.
आमची मागणी एवढीच आहे. त्यामुळे तुमचे कार्यकारी अभियंता असेल, कोण असेल, त्यांना त्या दिवशी यायला सांगा, आमचं आंदोलन आम्ही पूर्ण स्वरूपात घेऊन करणार.
9 तारखेला.
आज आम्ही जे 9 तारखेला लोणखेडा चौफुली ते मिशन बंगला या रस्त्यासाठीचं जे आंदोलन पुकारलेलं आहे, त्याच्यासाठी ते आंदोलन मागे घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं, ज्याच्यामध्ये त्यांनी विनंती केलेली आहे की आम्ही तात्पुरती डागडुजी केलेली आहे आणि म्हणून तुम्ही आंदोलन मागे घ्यावं, अशा प्रकारची विनंती त्यांनी केलेली आहे. परंतु त्यांनी दिलेलं पत्र आणि त्यांनी केलेली मागणी आम्हाला आंदोलनकर्त्यांना, जे सर्व पक्षीय आंदोलन करते त्यांना हे मान्य नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की या रस्त्याच्या दुरुस्तीचा कुठलाही अधिकार सध्या तरी PWD कडे नाही, कारण की त्यांच्याच पत्राच्या नुसार सदर रस्ता हा MSIDC यांच्याकडे हस्तांतरित झालेला असून त्यांनी त्याच्यावर डागडुजी करण्याचं आश्वासन यांना दिलेलं आहे. आदरणीय आमदार साहेब यांनी सेंट्रल रिझर्व्ह फंडच्या माध्यमातून या रस्त्याची दुरुस्ती व्हावी याच्यासाठी त्यांनी पत्र दिलेलं आहे, परंतु त्याच्या बाबतीमध्ये देखील कुठल्याही प्रकारचं ठोस टाइमलाईन अजूनपर्यंत त्यांच्याकडेही नाही. आणि जरी ते निधी मंजूर झाला तरी जोपर्यंत MSIDC या रस्त्याला दुरुस्तीला मान्यता देत नाही तोपर्यंत या रस्त्याचं काम होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जबाबदार अधिकारी असतील किंवा दोन्ही डिपार्टमेंटचे लोक सर्रासपणे हा विषय टाळण्याचा प्रयत्न करतायत असा आमचा सर्व आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे. त्याच्यावर जाऊन कुठल्याही प्रकारचे आदेश नसताना कोणीतरी येऊन सदर रस्त्याची 24 तासाच्या आत डागडुजी केली. मुळात आम्ही कलेक्टर साहेबांना आदेश जे आंदोलन केलं करणार आहोत त्याच्या बाबतीमध्ये 20 तारखेलाच आम्ही त्यांना सूचना दिली होती. 20 तारखेपासून तर 1 तारखेपर्यंत काहीच झालं नाही. 1 तारखेला आम्ही आंदोलन 9 तारखेला करणार आहोत हे जेव्हा सांगितलं तेव्हा 24 तासाच्या आत मिशन बंगला ते लोणखेड्यापर्यंत तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी कुठलाही अधिकार नसताना कोणी केली हे देखील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती नाहीये. त्यांच्याकडे रस्ता दुरुस्तीचे जे वार्षिक टेंडर असतं याच्या बाबतीमध्ये कुठलंही त्यांच्याकडे माहिती नाहीये. त्यामुळे संपूर्ण एक प्रकारे बेकायदेशीर काम पण झालेलं आहे. त्यामुळे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही आहोत. दिनांक 9 तारखेला सकाळी 11 वाजता नगरपालिकेजवळ पाण्याची टाकी जी आहे खेत्याच्या रस्त्यावरची, तिथून आम्ही ढोल ताशे वाजवत सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये महिला असतील, विद्यार्थी असतील, शहराचे नागरिक असतील, सर्व पक्षीय पदाधिकारी असतील, सर्व जण मिळून आम्ही लोणखेडा चौफुलीपर्यंत जाणार आहोत. सक्षम अधिकारी MSIDCचे आणि PWDचे आम्हाला लेखी आश्वासन तिथं प्रत्यक्ष हजर राहून टाइम बाउंड कार्यक्रम जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपामध्ये देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मागे होणार नाही. प्रसंगी आम्ही रस्ता रोको करू आणि जेल भरो आंदोलन जरी करावं लागलं तरी या शहादेकरांसाठी आम्हाला सर्व पक्ष लोक आम्ही करणार आहोत असा आमचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाने या आंदोलनाची गंभीरतेने दखल घ्यावी अशी त्यांना विनंती करतो. कुठल्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्वी जबाबदार MSIDCचे वरिष्ठ अधिकारी आणि PWDचे वरिष्ठ अधिकारी असतील, एवढंच आम्ही सर्वांना सांगू इच्छितो. पुनश्च एकदा सर्व शहादेकर परिसरातील लोकांना हात जोडून नम्र विनंती असेल, या आपल्या शहराचा अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न आहे. आपण देखील या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी सर्व आंदोलकांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.